समुद्रपूर नजीकच्या वाघाडी नाल्याच्या पुरात मालवाहक ट्रक क्रमांक MH 40 N 5834 मध्ये तिघे जण लाहोरीवरून समुद्रपूरकडे जात असताना वाहन पुराच्या प्रवाहात वाहत गेले. समय सूचकतेने वाहनातील तिघांनी उडी घेत झाडावर चढून आपले प्राण वाचवले आहे. दरम्यान पुरात अडकलेल्या तिघांना समुद्रपूरचे ठाणेदार संतोष शेगावकर यांनी पोलीस कर्मचारी टीमने सुखरूप बाहेर काढले. रविवारी सकाळी 7 वाजता मुसळधार पावसामुळे समुद्रपूर शहरातील वाघाडी नाल्याच्या पुलावरून पुराच्या प्रवाहात वाहनाचा मार्ग चुकला आणि मालवाहक वाहत गेली. त्यावेळी वाहनात जात असलेल्या तिघांनीही समय सूचकता दाखवीत आपला जीव मुठीत धरून एका झाडावर चढून राहिले. या घटनेची माहिती समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांना मिळताच त्यांनी आपत्कालीन व्यवस्थेला संपर्क केला. ज्यानंतर पुराचे पाणी वाढत जात असल्यानं शेवटी कोणाचीही वाट न बघता त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांच्या मदतीनं परिश्रमानं जीव मुठीत धरून तिघांना रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढण्यात आले. मात्र ठाणेदार संतोष शेगावकर यांच्या या धाडसीपणाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत असून पुरात अडकलेल्या तिघांनी त्यांचे आभार मानले आहेत.
पोलीस स्टेशन समुद्रपूर अंतर्गत वाघेळा नाल्यावर मोठा पूर आल्याची सकाळीच मला 8 वाजता माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्या नदी नाल्यावरून 3 इसम आपलं वाहन टाकत असताना वाहून गेले आणि कुठेतरी झाडाला लटकले अशी माहिती मिळाली. मी संबंधित डिझास्टर मॅनेजमेंटला फोनद्वारे माहिती सूचना दिली, परंतु पाण्याचा वाढता प्रवाहामुळे ते लवकर पोहोचू शकले नाही. पाण्याचा वाढत्या प्रवाहामुळे एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं आणि पोलिसांच्या सहाय्याने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही त्यांना रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढलं आहे.
maharashtra TV24 साठी सतीश काळे, वर्धा.